तर hi friends, welcome back to our new video. तर झाली आहे सकाळची वेळ आणि नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आणि जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेच, सकाळची कामं पण झालेले आहेत, नाश्त्याचे भांडे वगैरे सगळे आवरून झालेले आहे. आणि आता मी इथं बनवत आहे तांदूळ जिऱ्याची भाजी आणि त्याच्यासोबतच इथं मी छोल्याची भाजी बनवणार आहे. आज सीजनेबल तुरीच्या शेंगा आलेल्या आहेत, तर त्याची पहिली भाजी आज बनवणार आहे. तर इथं बनत आहे भाजी, चाललेली आहे तयारी भाजीची. तर बनत आहे फ्रेंड इथं भाजी आणि तोपर्यंत मी एका साईडला चपात्या करून घेते. तर झाले फ्रेंड्स किचनचे सगळे कामं, किचन वगैरे आपण क्लीन करून घेतलेलं आहे. तर हे बघा, किचन कट्टा वगैरे क्लीन झालेला आहे आणि फक्त राहिलेला आहे हे पिशवी बाहेर नेऊन ठेवायची आहे. हे आपण जे सकाळपासून भाजीपाला वगैरे साफ केलेला आहे आणि जे काही घाण निघाली ते आता आपण बाहेर नेऊन ठेवू. तर झालेले आहेत फ्रेंड्स आपले सगळे कामं आणि आता आपण फ्री झालेलो आहोत. आता फक्त जेवणच राहिलेलं आहे. तर हे तर झोपलेले आहे, त्यांचं डोकं दुखत होतं, तर मी यांना म्हटलं थोड्या वेळ आराम करा. तर हे उठल्यावर आपण जेवण करू, त्यांना आता आपण थोडा आराम करू देऊया. तर भेटूया थोड्या वेळात. तर करत आहोत फ्रेंड्स जेवण आणि आज जेवणात आहे तांदूळ जिऱ्याची भाजी, छोल्याची भाजी, मेथी पोळी आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. तर भेटूया फ्रेंड्स थोड्या वेळात. बाय.
तर झाली होती फ्रेंड संध्याकाळची वेळ आणि आम्ही निघालो होतो मार्केटला आणि आम्ही इथं मुलचंद मिलला आलेलो आहो आणि इथं मला थोडीशी शॉपिंग करायची होती. आता शॉपिंग कशासाठी तर ते तुम्हाला काही दिवसांनी माहीतच पडेल व्हिडिओमध्ये. आणि आम्ही इथे लखनवी कुर्ते घ्यायला आलो होतो, बट जे आपल्याला कुर्ता पसंत आला होता त्यामध्ये यांची फिटिंगच नव्हती.
तर आम्ही तसंच तिथनं रिटर्न आलो. तर तिथनं घरी येताना आपण उसाचा ज्यूस वगैरे घेतला आणि त्यानंतर घरी गेलो. खूपच वेळ झाला होता, 9:45 वाजले होते. आणि असा काही होता आपला आजचा दिवस. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.